हे बघा मासे किती आहेत आपले. आपली कोकणातील पहिल्या पावसातील ही वल्गन असते माशांची.
फॉरेनर कातकरी मागवलेला आहे.
फॉरेनर कातकरी हा. एक नंबर भाई, एक नंबर. सुतकरी बघा केवढी आहे, एक नंबर. नमस्कार मंडळी, मी संदेश. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी ना गावी आलेलो आहे कोकणामध्ये चढणीचे मासे पकडण्यासाठी. तर सध्या आता ना गावी पाऊस पण खूप लागतोय असं, तर चढणीचे मासे भेटायला सुरुवात झालेली आहे. छान असा पाऊस पडतोय. तर पारंपरिक पद्धतीने चढणीचे मासे कसे कोकणामध्ये पकडले जातात ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर जाऊया आपण आता नदीवरती. परा भेटला आहे, तर पर्याला सध्या ना पाणी नाही काय सध्या. बघा हा आमचा परा इथे. तर हे बघा ह्या पर्याला सध्या काही पाणी नाही. ह्या पर्याचा पण आपल्याला मासे भेटतात त्या पर्यामध्ये पण. सध्या खडखडीत सुका खडखडीत असा परा आहे. इकडे पाऊस जास्त नाही, नदीला पाणी आलेलं आहे. तर तिथे ना मासेमारी केली जाते तिकडे. बघूया आपण आता ते पारंपरिक पद्धतीने कशी ही मासेमारी केली जाते ते. आपल्या नदीवरती आलो नाही. हे बघा टोके बघा कशात पारंपरिक पद्धतीने विणले जाणारे हे टोके शेरणीच्या काठीपासून असतात ना. तर शेरणीच्या काठीपासून हे असे ना टोके ओनली विणले जातात आणि ह्याच्यात ना मासे भेटतात छान असे.
असं हे सगळं
आणि हा आहे ना कलकीचा सग, कलक असं ना एक त्याचा सग आहे, त्याच्यामध्ये ना मासे असे बरोबर येतात. ते तुम्हाला दाखवतो मी बांधणावरती गेल्याच्या नंतर. हा कलकीचा सग मोठा असा, ह्याच्यातून मासे खेचले जातात आतमध्ये. आणि हे टोके आहेत असे इकडे. तर आपण थोड्याच वेळात ना खाली बांधणावर जाऊया आपण. आपली ही इथे झोपडी आहे मस्तपैकी, आणि आपण ना बांधणातून मासे पकडून घेऊन येतो आणि ते पण झोपडी झोपडीमध्ये ठेवतो. छान अशी आपली झोपडी. शैलेश दादा आहे, शैलेश दादा, रत्नाकर दादा, आणि इकडे बाबी, आणि इकडे आहे ओमकार, सागर दादा आहे, आणि मंग्यादा पण आहे तिकडे. मंग्यादा आराम करतोय तिकडे.
हा, ही झोपडी शेकोटी
आणि हा बघा आमची शेकोटी बघा, हा छान अशी थंडी लागली ना इकडे शेकोटी बनवली छान अशी. बघा आमची नदी बघा, नदीला आता जरा पाणी भरपूर आलं असं ना. पाऊस कमी आहे पण वरती ना आमच्या डोंगर भाग पट्ट्यात ना तिकडे पाऊस खूप पडतोय. इकडे जरा कमी आहे पण तरी पण ना वरतून जो पाणी येतो ना तो खूप पाणी येतो, प्रेशरने खूप पाणी येतं असं, म्हणजे की आतमध्ये शिरायला प्रॉब्लेम होतो असं. बघा आमची नदी बघा, तुम्हाला लांबूनच व्ह्यू दाखवतो. बघा नदी बघा केवढी मस्त, केवढी मोठीच्या मोठी अशी नदी आहे आपली. आणि त्यांना आम्ही मासे काढायला निघालेलो तिकडे, मस्तपैकी कपडे बिपडे काढलेले आहेत. सागर दादा इकडे, सागर मोरे आमचे खास मासे पकडण्यात एक्सपर्ट आहेत, लय भारी असं ते. आणि आमची गँग सर्व निघालेली इकडे. पुढे रत्नाकर दादा आहे. ही नदी आहे ना आपली जगबुडी नदी म्हणून ही ओळखली जाते. ॲक्च्युली ही जगबुडी नदीला मिळ मिळत असते खालती. छान असा हा पाणी आलेला दिसतोय आपल्याला अजून. तर थोड्याच वेळात आपण आतमध्ये जाऊया बांधणामध्ये, कसे मासे काढतात ते तुम्हाला सविस्तर आज मी तुम्हाला सांगणार आहे. काय सग काय असतो, म्हणजे टोके कसे असतात, काय कसे त्याचा बांधणी केलेली असते ते आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यात येणार आहे सर्व. हा आणि पाणी बघा किती आहे इकडे, बापरे का फोर्स आहे पाण्याला.
सर्वांनी माझ्या वर नाही या, माझ्या माझ्या वर नाही.
हा बघा रत्नाकरला पाणी बघा कमरेच्या वरतून आहे, आणि पाणी एवढं थंड आहे ना बापरे. हो एवढी बेकार आहे त्याला फोर्स आहे. हे बघा, मी पूर्ण असं वाहत येतोय, पाणी मला एवढं फोर्स येतो ना.
चौकाला मी घेऊन जाईल.
बघा केवढ्या पाण्यातून चाललो आम्ही मासे मासे काढण्यासाठी. आता हा आमच्या खाली बांधा नाही इकडे बघा. हा एक नंबर पाणी, थंड असं पाणी आहे. आमची सर्व गँग निघालेली आहे मासे काढायला. पाणी बघा, पाणी पुष्कळ आहे खूप असं. बाब्या पण आहे बघा, बाब्या बघा, बाब्याची हिंमत भारी आहे पलीकडे जाण्याची. ऍक्च्युली आता पाणी पण खूप आहे ना असं, आणि पाऊस पण.
हे तीन दिवस बाबा शाळेत गेला नाही.
अच्छा, तर एक दुसरी गोष्ट आहे ना, आता बाब्या पास झालाय दहावीला, पास झालाय आणि तीन दिवस शाळेत नाही गेला तू, अकरावीला गेलाच नाही तीन दिवस,
कॉलेज सुरू झालं आजच.
आणि कॉलेज चालू झाले तीन दिवस अगोदरच, आणि तो शाळेतच गेला ना अजून. माशांची मजा मारतोय तो. अरे जबरदस्त बघा, वातोली बघा कशी आहे, बेकार जवळ वातोली आहे. त्या वातोलीतून आम्ही आलेलो तिकडे. सागर येतोय पाठीकडून, सागर आपल्याला आणि रत्नाकर आपल्याला घेणार आहे, असं घेतात सर्व, हँडल ते करतायत. पाण्याचे फोर्स बघा, हा बघा पुढे बघा, पाणी बघा किती आहे. नदी पार केलेली आहे आम्ही सरस अशी, आणि पाणी बघा किती आहे बघा इकडे, पाणी बघा किती आहे. पाण्याची कसरत करून आम्ही पलीकडे आलेलो तिकडे. हे बघा प्रेशर खूप आहे पाण्याला, असं माझ्या कमरेपेक्षा जास्त असं म्हणजे कमरे एवढं पाणी आहे असं हे बघा. आणि आम्ही त्या कमरेच्या इकडे कसरत करून आम्ही आलो आहे छोट्या बांधणाच्या इकडे. हे बघा आपण आपल्या बांधणावरती आलो. सागर दादा, याला काय बोलतात रे हे?
गडक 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 काय लोक बंगला बोलतात, गडक बोलतात आणि कणका बोलतात.
नाही बंगला बोलतात ना, बंगला बंगला बोलतात ना काय बंगला. अच्छा Okay okay, अच्छा अच्छा.
हा, काकडी भाषेत कणका बोलतात.
तर नदिया खाली तू येणार आहेस का आता खाली?
हा
तर सागर दादा पण आहे, खाली जाऊया का आपण मासे पकडायला?
हा जागे
चल ठीक आहे. सागर दादा आहे, रत्नाकर दादा पण आहे इकडे बघा, बाळ्या पण आहे बाळा. आणि आपला बांधान बघा कसा जबरदस्त, नदीला असा मोठा असा बांधान इकडे जातोय ना.
चल सांगा दादा.
तर तर म्हणजे काय बोलतो रत्नाकर दादा, बोलतो दोघं जण जाऊया आतमध्ये. हा इकडे मला घेऊन जाणार आहे रत्नाकर दादा, इकडे आतमध्ये जायचंय.
हा चला या, आम्ही आता चाललोय आता.
चला जाऊया आतमध्ये. हा लय पाणी बेकार आहे बापरे.
आता हा खाली आता तुझा
तर रत्नाकर दादा पुन्हा एकदा टोका घेऊ, टोका लावायला आतमध्ये चाललाय. माशाची साईज बघा केवढी आहे, बापरे एवढी साईज आहे बघा, एवढा मोठा मासा. मला वाटतं दोन भाकऱ्या असा हमखास जातील आपल्या मस्तपैकी तांदळाच्या भाकऱ्या, नाचण्याच्या भाकऱ्या, मस्त मोठे मासे आहेत. तर तिकडे आम्ही काढायचा प्रयत्न चालले आता टोक्यातून मासे.
पद्धतशीर काढलाय येताना पण मी जाताना पण.
तर मस्तपैकी आतमध्ये आपला कॅमेरा घेऊन गेले होते रत्नाकर सागर दादा. आपल्याला मासे बघा किती भेटले ते बघा, आतमध्ये मासे भेटले ते बघा.
मासे मासे हाय हाय.
ते बघा मस्त मळ्याचे मासे आहेत. वाव जबरदस्त यार, फ्रेश मासा एकदम. तर ॲक्च्युली ना पाणी खूप झालं आपल्या बांधणावरती, तर आतमध्ये चान्स नाही असं आतमध्ये म्हणजे बांधणात आतमध्ये जाण्यासाठी. तरी बघा किती पाणी बघा, खूप खूप असं पाणी आहे. तर आतमध्ये टोक्यात शिरण्यासाठी असं ना जागा नाही आतमध्ये. तर थोडेफार आपल्याला मासे भेटले ते दाखवतो तुम्हाला. खूप सारा असा ना गावी आपला पाऊस पडतोय इकडे कोकणामध्ये ना खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे ना नदीला पाणी खूप आलं असं इकडे. बघा पूर्ण असं नदीला आपला हा बांधण आहे, मोठाच्या मोठा असा तिथपण लांब लचक असा पूर्ण बांधण आहे. तर आपण जे मग मगाशी टोक्यामध्ये मासे पकडले, साईज बघा केवढी मासे माशाचे, केवढा मोठा मासा आहे बघा. आणि मासे ना आता ह्या माशांमध्ये ना अंडी असतात अशी छान असे मासे थोडेसेच भेटलेत, अजून आपल्याला काढायचे मासे ते पण दाखवू आपण तुम्हाला. आम्हाला जे मगाशी मासे भेटलेत ना ते आम्ही मस्तपैकी आता फ्राय करतो चांगले मस्तपैकी. आमच्याकडे तार आहे चांगली अशी आणि मीठ मसाला लावलेला आहे छान असा. हे बघा किती टपात मासे भेटलेत आम्हाला इकडे. आणि माशांची साईज आहे ना एवढी मोठी आहे ना बापरे.
हा गाडीवर फुल बिल भाई गॉगल बिगल सगळं
हे बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत इकडे.
जन्नत.
फुल टाइमपास आमचा चाललाय मस्तपैकी इकडे. आता नंतर मग तिखट मसाला लावणार आहोत आम्ही छान असं
बाबा आता एक थांबार बसून तो पाय ना पुसून
फुल. आम्ही मासे काढून दमलेले, सागर दादा पण दमला इकडे. रत्नाकर दादा कुठे गेला? गेला तो तिकडे. तर इकडे छान असे इकडे बघा केवढे मोठे मोठे मासे आहेत इकडे. आपण ना मासे खातो इथे मस्तपैकी ना, नदीतले मासे आपण पकडले होते ना म्हणजे टोक्यामध्ये, तर मस्तपैकी ना भाजलेत आपण आता मासे आणि खातोय मस्तपैकी. तर खायला वा अंडी पण आहेत आतमध्ये बघा, अंडी कशी आहेत. फुल टाइमपास मस्तपैकी आमच्या झोपडीमध्ये या. आणि आमचा बांधण आहे तो तिकडे खालती आहे बांधण तिकडे. फुल असं अर्धा एक एक तासाने मासे काढायला लागतात, जायला लागतात. पण आता सध्या ना पाऊस खूप लागतो.
भरपूर सारे मासे भेटणार आहेत,
तर काहीतरी असं बाळू काहीतरी बोलतोय. बाळू काय तुझ्या इच्छा?
भरपूर सारे मासे भेटणार आहेत, फक्त पाऊस थांबला पाहिजे.
हा ओके,
एवढे मासे भेटणार काय पत्ता नाही.
हा बरोबर.
तुम्ही लास्ट पर्यंत हा व्हिडिओ बघत राहा.
मस्तपैकी कोकणातला पहिला पाऊस आणि पहिली आंघोळ आपली कोकणातल्या पहिल्या पावसाची छान अशी. आणि आपला बाळू आला इकडे बघा, आज भांडू करून आलाय मासे नाही बघा. यो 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 आणि लय जोरदार पाऊस आहे, जबरदस्त पाऊस आहे कोकणामध्ये. आपल्या आपल्या नदीला पाणी बघा किती आलं आणि पाऊस पण जबरदस्त असा लागतो इकडे, छान असा पाऊस लागतो इकडे. आणि ते टोके काढायला निघाले पुढे बरं. तर आपण पुढे जाऊ शकत नाही, आपल्याला काय जजमेंट नाही ना पाण्याची, तर आपण त्या पुढे जाणार नाही, तिथूनच बघणार आहोत. ते बघा इथून कसे मासे केवढ्या वाहतुलीला ते पाणी माझे मासे पकडतात बघा, केवढा स्पीड आहे पाण्याचा. आणि तो आता आतमध्ये शिरणार आहे बघा. काय भारी यार, एवढं ना दम आतमध्ये कोंडायला पाहिजे एवढा. तो बघा आता आतमध्ये जाईल तो बघा, तो बघा गेला आतमध्ये.
आणि अंकुश वरती आहे, वरती बसलाय मासे म्हणजे थैली घेऊन. एवढा टोका काढलाय एक आतमधून त्यांनी. पाणी पुष्कळ आहे तरी पण ते आतमध्ये जातात, एवढं डेअरिंग करायला लागते एवढे. अंकुश आहे इकडे, अंकुशला मासे बघा किती भेटले तिकडे. बघा खूप सारे फ्रेश असा मासा मस्तपैकी टोका. बापरे साईज बघा. मग अंकुश हा मासा उचल ना जरा, बघ ना केवढा साईज बघा आहे. बापरे केवढा मासा आहे बघा ना, लय जबरदस्त असे एक किलो आम्हाला असे मासे भेटलेत. आता कसं पाणी पण जास्त आहे ना, तर हे बघा केवढे मासे भेटलेत आपल्याला. आणि फुल फ्रेश मासा आहे बघा. हा बघा केवढा मासा आहे, केवढा मळी मासा, बापरे नंबर फोर फ्रेश मासा असं. नदीला पाणी खूप असल्यामुळे ना तर आम्ही टेक्निकने असं हे मासे पकडतो इकडे. दोन बांबू टाकले तसे आणि ना मध्ये फळी टाकणार आहे बाई, आणि नंतर त्याच्यावरती प्लॅस्टिक टाकणार आहे, म्हणजे शिरायला योग्य सविस्तर पडेल चांगलं असं. आता फळी टाकतोय आम्ही. वातोली बघा केवढी मोठी आहे अशी, किती पाणी आहे बघा पुष्कळ असं. मासे बघा केवढे सर्व. थ्री ट्राय आपली. रमेश काका आले तिकडे मुंबईतून खास आलेत मासे घेण्या पकडण्यासाठी. आणि इकडे आमचे दादा शत्रुघ्न मोरे आमचे आले तिकडे मासे नेण्यासाठी, खास चिंचवाडीतून आले ते बघा इकडे. आणि सर्व आता गँग आमची उतरले खालती. थोड्याच वेळ आपण जाऊया आता मासे पकडायला आतमध्ये. आणि कसं आता ना पाऊस पण खूप मस्तपैकी कोकणामध्ये पडतोय आणि छान असं ना ॲक्च्युली आतमध्ये म्हणजे बांधण्यात शिरायचं एक डेअरिंग लागते, त्या रत्नाकर शिरतो. आणि पाणी बघा किती आहे इकडे. बघूया आता किती भेटतात मासे ते. इथे एक टोका भेटला आणि फुल अर्धा असा टोका आहे. रत्नाकरला शिरतो आतमध्ये, एवढी डेअरिंग पाहिजे पण त्याला फुल. आणि अर्धा टोका आपल्याला भेटलाय माल.
ठीक आहे,
कसं ऑटोमॅटिकली लावायला लागतोय बघा असं. आणि बरोबर असा प्लास्टिक बसलेला आहे बरोबर. आणि ना आता शिरायला योग्य असा सविस्तर पडतो असा. बघा मासे बघायला बघा किती काढण्यासाठी बघा खाली उभे आहेत प्रेक्षक म्हणजे. <laughs> सागरला बघा दोन्ही आवरत नाही, एवढे एवढे मासे भेटले. येऊ नको बोलतोय, पाणी खूप आहे सर. अर्ध्यापेक्षा चांगले असे आम्हाला मासे भेटले तिकडे बघा. पूर्ण गोणी अशी अर्धी भरलेली आहे. सागर पडला पण गोणी बाई सोडली नाही पण हा मानलं यार भाई. विलास जरा वर करून दाखव, विलास पण आला आपल्याबरोबर. तर हे बघा किती मासे भेटले. तर मला वरती जाऊन झोपडी दाखवतो.
हा थांबडी थांबडी होता जाऊन.
मासे आता किती भेटले ते दाखवतो तुम्हाला. आणि प्रेक्षक वर्ग बघा किती मासे बघायला इकडे.
अर्धे होत अर्धे होत.
हे बघा मासे किती आहेत आपले.
आपली वळगण आहे.
आपली कोकणातील पहिल्या पावसातील ही वळगण असते माशांची.
थांब थांब थांब,
त्यात नका तू.
हा काम कचरा नको टाकू बाब्या.
ते सात आठ किलो असे असे मासे भेटले तिकडे. साईज बघा मळ्याची साईज बघा, जबरदस्त.
हा बघा, ही गाडी गाडी मासे आहे.
आणि आत्ताचे मासे खायला ना अंडी असतात त्याच्यामध्ये, गाबोली मासे जबरदस्त. हा बघा ह्याची साईज बघा, हो हो साईज आहे केवढा.
आमच्याकडे फॉरेनर कातकरी मागवलेला आहे
फॉरेनर कातकरी हा
स्पेशल आहे ना, आम्ही बाहेरगावरून मागवलेले आहे.
ऑर्डर ऑर्डर देतो, स्पेशल ऑर्डर, स्पेशल ऑर्डर
सध्या अमेरिकेमधून इकडे आले ते आता.
हा
मरगाटीसाठी स्पेशल ऑर्डर दिलेली आहे.
अरे झाली मी सुतुरा.
अरे बाला मासा असा का रे?
त्यांना मारा. ए कचरा नको टाकू, कचरा कशाला टाकतोय?
पुन्हा अजून गोणीमध्ये आहेत मासे, ऍक्च्युली साफ करायला लागतात ना ते.
टाका टाका. काय
तरी
शाबास, कचरा बाजूला काढ. आई शाबास, तो उचल, तो उचल, हा उचल, हा दाखव, हा दाखव.
ओ दुसरा बघा एक सुतेरी पण आले, बापरे ही सुतेरी.
हा बघा, हा हा हा.
आणि हा बघा, हा बघा केवढा मासा आहे. हो हो माय गॉड, केवढा मासा आहे बघा.
रे बाब्या
खुश झाले सर्व. केवढा वाटतं, कसं वाटतं आमच्या नदीला, जगबुडी नदीला केवढा मासा भेटलाय बघा असा.
मोठा मोठा आहे.
साईज जबरदस्त,
काढा तो काढा.
केवढा लय भारी आहे. आणि सुतेरी, आणि अनिल दादा इकडे सुतेरी दाखवतोय.
तू सुतेरी आहे.
छोटी भेटले पण सुतेरी भेटत नाही. ही सुतेरी जिवंत आहे सुतेरी बघा.
ते राहू दे.
भरपूर आहे.
हो सुतेरी खायला पण छान असते.
हा मोठा हा एकच जागी दुसरा आणखी नाही.
एक नंबर. कशी आहे सुतेरी बघा, जिवंत आहे
जीव आहे अजून.
बघा. पुष्कळ असे नदीला मासे भेटले, चढणीचे मासे आमच्या कोकणामध्ये भेटतात असे पहिल्या पावसाला. जिवंत मासे ते बघा, मजा येते, लय मस्त वाटतात खाण्यापेक्षा ना ते बघायला लय भारी वाटतं, खूप भारी वाटतात असे बघा.
चारशे रुपये, चारशे रुपये किलो.
अच्छा मळी मासा, मळी.
मळी असा मळीओ
हा ह्यांनी पाळले ना तो मासा आता
टँक मध्ये ठेवायचं.
फिश टँक मध्ये ठेवणार आहेत ते आता.
त्याचा गेलाय आता, अर्धा कोमात गेला तो.
आणि मळी मासाच आहे सर्व, असा दुसरा मासा कोणता नाही, असा मळी मासा आहे फक्त.
त्याला व्हेंटिलेटर लावावं लागेल.
लहान लहान जास्त वेळ जिवंत राहतो.
तरी किती दहा किलो असेल?
नाही अरे बाबा जास्त किलो लागेल.
अच्छा दहा किलोच्या वरती मासा आहे.
पंचवीस किलोच्या पुढे आहे.
नक्की वीस पंचवीस किलो असे मासे आहेत.
कचरा बघ रे.
कचरा काढ, कचरा काढ.
कचरा काढा, कचरा काढा. पाणी बघा किती आहे आणि हाईटच्या पेक्षा पाणी म्हणजे कमरेपेक्षा जास्त पाणी आहे. तर कमरेपेक्षा जास्त पाण्यातून आपल्याला वरती इकडे यायला लागतं. मधुवादा पण आहे. आता नवीन याच्यामधून टेक्निकली आपण बनवतोय असं, म्हणजे कसे मासे भेटतात. आपण मी काय पुढे जाणार नाही, कारण की तेच लोक जाणार आहेत. ते पाणी खूप आहे इकडे नदीला.
बरं त्याच्यात ते बघू ना.
हो येतो रे. साईज बघा माशांची, नंतर बघा बघा साईज एक नंबर साईज आहे.
मळू मासा मलू.
सकाळी भेटले होते
ते फॉरेनर कसतरी जाडा जाडा काढतोय.
सुरमा काय खवल खवल
ही टोल आपलं खवल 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 टोल नाही टोल नाही सुतेरी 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 आहे.
टोल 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 आहे, सुतेरीच आहे, सुतेरीच आहे.
तरी बघा टेक्निकली मासे पकडायला लागतात. ॲक्च्युली नदीला पाणी जास्त आहे ना, त्याच्यामुळे ना असं हे असं ताडपत्री लावायला लागते आणि त्याच्यानंतर शिरायला लागतो असा परफेक्टली मस्तपैकी बसलेले असे ताडपत्री. अंकुश पण आलाय आपल्याबरोबर मासे पकडायला इकडे. जबरदस्त पाणी आहे बघा आपल्या नदीला पाणी किती जबरदस्त असं. आणि ह्या ना ॲक्च्युली ना खूप साऱ्या नद्यांचं असं पाणी मिळून येत असतं आपल्या. अरे वावशील तिकडे, वावशील.
अरे नाही राहणार तिकडे जाऊ नको.
हे बघा पूर्ण मेहनत आहे, पूर्ण मेहनत. ह्यालाच पूर्ण अशी ही मेहनत बोलतात. तर विलासला ना इकडे खूप त्रास जातो, सागरना लय त्रास जातो त्याला.
अरे तो बरा मी
अरे इथं उभा राहा, तिकडे वाहतोलीला नको जाऊ ना.
तो बरा
हा असा राहा. तर खाली रत्नाकर जात आहे, मधुदा गेलाय आणि वरती आहे तो ओमकार आहे. फुल असा टेक्निकने. तर अंकुश पण आहे आपल्यावर, अंकुशचा पण बांधा नाही ॲक्च्युली, हा नदीला नाही, अंकुशचा पण बांधा नाही. तर आपण या बंगल्यामध्ये उभे राहूया. अंकुशाला बंगला बोलतात ना? हा परफेक्ट अशी आपल्याला जागा दिलेली आहे मस्तपैकी आणि आपण या बंगल्यामध्ये उभे आहोत. चलो शिरा बजरंग बली की जय. पाणी बघा किती आहे बघा, किती प्रेशरनी पाणी आहे बघा इकडे. ही वाहतोली आहे आमची इकडे, ह्याला ना मासावरती चढत असतो. आणि इकडे असे ना हे टोके लावलेले असतात, ते सग तुम्हाला बोलून टोका असतो तो तिकडे लावलेले असतात. तर आलेले आहे तिकडे टोका घेऊन. चला गेल्या परत एकदा मधुदा आतमध्ये.
हो जबरदस्त.
आहेत अंकुश, देख देख रे दाखव अंकुश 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 इकडे दाखव. हे बघा याच्या साईडला आपला
काय सागर, अरे काय शिकतोय
बघा ही एवढी अशी कोणी भरलेली आहे इकडे बघा, पकडा.
किती किती
पहिला एक नंबर भाई, इकडे मग सुतरी बघा केवढी आहे, एक नंबर.
आता ते डाकू खाय जाते, डाकू डाकू खाय जाते. नको नको आता तुला डाकू नको.
हा बघा केवढा मासा आहे बघा विलासच्या हातामध्ये. बापरे साईज बघा केवढी आहे, मोठी मळी मासा.
तर गेल्या रत्नाकर टोके लावायला मग ते काढले होते टोके, ते आता हे बघा ह्याला पण भेटले. अंकुशला अंकुश हे बघा किती मासे भेटतात मस्त मळ्याचे मासे आणि साईज मोठी मळायची खाली काय. हे बघा किती भेटलेत आपल्याला मासे. हे बघा हे पूर्ण जिवंत. हो अरे विलास अडकला, अरे जो विलास अडकला जो हा बघा इकडं वावलाय जो. पाणी खूप आहे.
घ्यायला लागेल मला.
हा हा
ये बघा, अरे मला एक उडी रे.
हा हा रत्नाकर चाललंय इकडे, पोहत पोहत चाललेत आणि पाणी खूप आहे.
थांब, वर नाही, वर नाही, अजून वर नाही.
ह्याची पण कर, ह्याची पण. इथे पाणी पुष्कळ आहे आणि व्हिडिओ कर. हे बघा आमच्याकडे मासे एवढे आहेत, ऍक्च्युली प्रेशर आहे रे पाण्याला. मी पण येत आहे. ठीक आहे ठीक आहे, झालं झालं. थोडा पाणी खूप खूप असल्यामुळे ना मासे थोडे कमी भेटतात आपल्याला. प्रेक्षक आले सर्व, म्हणजे गिरायक आले मासे घेण्यासाठी. बघा कुठे कुठे चढलेत बघा. मार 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 त्याला मार. मासे भेटलेले तिथे
विल विलासचा कुठला आहे पिशवी आहेत बघ.
आणि सुतेरी पण भेटले ते.
हा हा, ह्याच विलासच्या पिशवी आहे.
हा
विलासने बरोबर fishing खोलला ना. नाही मग मग उद्याच देतो मग. हं? मग आता मग तुझ्या दोन तीन मेंबर आले ना.
हे बघा ही एक सुतेरी आहे, कशी सुतेरी आहे बघा.
गाडी मी आलो, मोठी गाडी यांना घेऊन आलो कामानं.
म्हणजे आपण नदीवर आता निघालेलो आहोत. वल्गनचे मासे म्हणजे घेऊन आपण निघालेलो आहोत. कशी मासेमारी केली ती बघितलं तुम्ही पारंपरिक पद्धतीने. तर अशा तऱ्हेने आपण हा व्हिडिओ ना इथे थांबवतोय. तर.